नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे या सदरात मी रुचा रामचंद्र पत्की, राहणार लातूर, शांताबाई शेळके यांच्या असेन मी नसेन मी या कवितेचे आज रसग्रहण करणार आहे. ओघवती भाषाशैली आणि लालित्यपूर्ण लिखाण हे शांताबाईंच्या कवितेचं मुख्य वैशिष्ट्य आहे. निरागस आणि तरल आत्माविष्कार त्यांच्या कवितेत दिसून येतो. एक ज्येष्ठ कवयित्री म्हणून त्यांनी साहित्याचं क्षेत्र व्यापलं असलं तरीही एक श्रेष्ठ गीतकार म्हणून त्या गाजल्या. त्यांच्या कविता वाचकांच्या मनास विलक्षण भिडतात. एकदा आचार्य अत्रे त्यांना म्हणाले होते की, शांता, तुला शब्दांचा सोस फार आहे. लहान मुले जशी रंगीबेरंगी खडे गोळा करतात तसे तू शब्द गोळा करतेस. राहणीमानातील साधेपणा शांताबाईंनी आयुष्यभर जपला. मात्र अंतर्मनात दडलेलं त्यांचं आगळं वेगळं व्यक्तिमत्व हे त्यांच्या शब्दाशब्दातून प्रगट होतं. सर्वप्रथम आपण शांताबाईंची कविता पाहूया. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे. फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत हे. हवेत ऊन भोवती सुवास धुंद दाटले. हवेत ऊन भोवती सुवास धुंद दाटले. तसेच काहीसे मनी तुला बघून वाटले. तृणात फूल पाखरू तसे वसेल गीत हे. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे. स्वये मनात जागते न सूर ताल मागते. स्वये मनात जागते न सूर ताल मागते. अबोल राहुनी स्वतः अबोध सर्व सांगते. उन्हे जयात हालती तिथे दिसेल गीत हे. उन्हे जयात हालती तिथे दिसेल गीत हे. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे.
कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, निळ्या नभात देखिली नकोस भावना पुसू, तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत हे. शांताबाई शेळके यांची असेन मी नसेन मी ही कविता त्यांच्या कवितेच्या अस्तित्वाविषयी आणि ती अनंतकाळ कशी टिकून राहील याबद्दल बोलते. या कवितेत त्या स्वतःच्या मृत्यूनंतरही आपली कविता, गीतं, विचार निसर्गातील प्रत्येक घटकात कशा रुळलेल्या असतील हे व्यक्त करतात. उद्या फुलांमध्ये जसा फुलांमध्ये सुगंध असतो तशी त्यांची कविता लोकांच्या मनात राहील असे त्या सांगतात. त्या म्हणतात, मी नसले तरी माझे गीत कायम राहील. माझ्या कवितेचा आनंद आणि सुगंध फुलांमध्ये उद्याही असेल. जसे हवेतून पसरले आहे तशी मनात एक गोड भावना आहे. मला पाहून तिलाही आनंद झाला आहे. ही कविता तृणांमधील फुलपाखराप्रमाणे तुमच्या मनात प्रेम आणि आनंद घेऊन येईल असा भाव ते आपल्या कवितेतून व्यक्त करतात. ही कविता मनातून आपोआप स्फुरते. तिला शब्दांची किंवा तालाची गरज नाही. ती शांत राहूनही सर्व काही सांगते. जिथं उन्हाची किरणं पाण्यात पडतील तिथं माझ्या कवितेची झलक दिसेल असा भाव शांताबाई आपल्या कवितेतून व्यक्त करतात. त्या पुढे असेही म्हणतात, कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, निळ्या नभात देखिली नकोस भावना पुसू, तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत हे.
त्या म्हणतात की हे सांगणे कठीण आहे की आपण उद्या कुठे असू, पण तरीही माझ्या भावना निळ्या आकाशात रेखाटल्या आहेत, त्या तुला नक्कीच कळतील. थोडक्यात ही कविता म्हणजे कवयित्रीच्या कलेचा सुंदर नमुना आणि तिची निसर्गाशी जोडलेली भावना व्यक्त करणारी एक सुंदर कलाकृती आहे. आपणास जर मा या कवितेचे मी केलेले रसग्रहण आवडले असेल तर मनस्पर्शी साहित्य परिवार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या कवितेस लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.